जय जोहार. खरं तर आज महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजावरती खूप मोठे असं संकट निर्माण झालेले आहेत. सरकारच्या माध्यमातून <clears throat> खरं म्हणजे आज जे हैदराबाद गॅजेट, जे मराठा बांधवांचं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनानंतर हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जे शासनानं निर्णय घेतला, त्यानंतर आता त्याच गॅजेटचा आधार घेऊन खरं तर बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, ते पण मागणी करतायत की आम्हाला STमध्ये आरक्षण द्या आणि त्यांचे प्रचंड असे मोर्चे निघत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं होत आहेत. आणि जर खरा आदिवासी गप्प बसला तर भविष्यकाळामध्ये याचे दूरगामी परिणाम संपूर्ण आदिवासी समाजाला भोगावे लागतील. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज समाज जागृत होणं ही काळाची गरज आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या आदिवासी भागातील जुन्नर तालुक्यातील ज्या ज्या संघटना असतील, मग जी मंडळ असतील, तरुण मंडळ असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, आजी माजी सरपंच असतील, ग्रामपंचायत आजी माजी सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, या सर्वांना एकत्रित घेऊन ही बैठक आम्ही 28 तारखेला रविवारी आपली समाज प्रबोधिनी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि त्या बैठकीच्या अनुषंगानं पुढील तारीख ठरवून एक भव्य असा मोर्चा आदिवासी समाजाचा जुन्नर तालुक्यामध्ये आयोजित करण्याचं आमचं नियोजन झालेलं आहे. आणि त्याच्यासाठी मी सर्व संघटना असतील, समाज बांधव असतील, सर्व कार्यकर्ते असतील, यांना विनम्र विनंती करतो की आपण सर्वांनी या 28 तारखेला येत्या रविवारी आपण त्या ठिकाणी यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. मनोगतच नाही तर आपण त्याचं आर्थिक योगदान द्यावं आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्याला समाजाची जी समाजावर येणार अरिष्ट आहे ते अरिष्ट परतवण्यासाठी आपली ताकद उभी करण्याची काळाची गरज आहे. आणि म्हणून भविष्यकाळामध्ये आज आपले शिकलेली पोरं असतील, बेरोजगार पोरं आहेत, यांच्या नोकरीचा प्रश्न आहे, आधीच झालेली घुसखोरी, त्याच्यामध्ये आता हे आरक्षणाचं जे भूत उठलेलं आहे ते आपल्या मानगुटीवर बसल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून एकत्रित जागृत झालो तर भविष्यकाळामध्ये हा प्रश्न संपेल, सुटेल, नाहीतर अन्यथा हा प्रश्न आपल्या भविष्यकाळामध्ये अतिशय भयानक अशी परिस्थिती आदिवासी समाजावर निर्माण होईल आणि आदिवासी समाज पुन्हा एकदा गुलामगिरीच्या खाईमध्ये लोटला जाईल. आज नोकरदार वर्गाची अवस्था अशी आहे की त्यांचं प्रमोशन नाहीत, बिंदू नामवली नीट नाही, वेगवेगळ्या प्रकारचे आदिवासींचे आरक्षण काढून घेतलं आहेत. दुसऱ्या बाजूला भाडेतत्वावरती किंवा करार पद्धतीनं आदिवासींच्या जमिनी जर इतरांना द्यायचं जर हे केलं तर आज जे आदिवासी भागामध्ये जे काही थोडेफार जमिनी आहेत, जे आदिवासी कसतोय, जे स्वतःच्या पोटाची खळगी करण्यासाठी जे काही जमीन थोडीफार असेल त्याच्यावर जगतोय, परंतु जर भाडेतत्वावर दिले तर या ठिकाणी बंगले उभे राहतील, वेगवेगळे हॉटेल्स मोठा निर्माण होतील आणि मग आदिवासी देशोधडीला लागेल, त्याच ठिकाणी त्याला मजूर म्हणून कामावर ठेवलं जाईल. आणि मग अशा पद्धतीची गुलामगिरी जर यायची नसेल किंवा ती जर आपल्याला थांबवायची असेल तर मला वाटतं सर्व समाज बांधवांनी जागृत होणं काळाची गरज आहे आणि सर्वांनी एकत्र येऊन या संघर्ष हा उभा केला पाहिजे. या संघर्षाच्या माध्यमातून सरकारला दाखवून दिला पाहिजे की तुम्ही जो घेतलेला निर्णय हा आदिवासी समाजावरती अन्याय करणार आहे, अत्याचार करणार आहे आणि तो निर्णय रदबदल करावा. अशा पद्धतीचा आमचा हक्क जो आहे, जो घटनेने आम्हाला दिले, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे नमूद केलेले आहे 42 अ प्रमाणे आम्हाला जे काही त्या ठिकाणी कलमाच्या आधारे ज्या स्वातंत्र्य दिलं आहे, मग पेसा कायदा असेल, आमच्या ग्रामपंचायती असतील, आम्ही जे काही ठराव करू. आज आडोशीसारख्या ठिकाणी अदानी या समूहाला ते इलेक्ट्रिक निर्मितीसाठी हे दिलेले आहे. आज आपल्या इथून अदानीची लाईट जाते. आज आपण पाहतोय की भविष्यकाळामध्ये याचे दूरगामी परिणाम आपल्याला भोगावे लागतील. या सगळ्या गोष्टीला विरोध करण्यासाठी आपण सर्वांनी जागृत होणं काळाची गरज आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सर्व समाज बांधवांना, सर्व संघटनेना, वेगवेगळी मंडळं असतील, जे छोटे मोठे आमचे कार्यकर्ते असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, या सर्वांना विनंती करतो की तुम्ही बाबांनो आपल्या जीवावर आलेली ही गोष्ट आहे आणि ती जर थांबवायची असेल तर आपण एकत्र येऊन संघर्ष करणं काळाची गरज आहे. त्यासाठी आपण नियोजनासाठी येत्या रविवारी 28 तारखेला 11 वाजता समाज प्रबोधिनी या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावे अशा पद्धतीची विनंती करतो. पुन्हा एकदा सर्वांना जय आदिवासी करतो आणि थांबतो. जय हिंद.